नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकामध्ये टूटा अब्सोल्युटा म्हणजे टूटा नागाळी या किडीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात मागील मागील चार ते पाच वर्षामध्ये आपल्याला दिसून येतो आणि याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. या वर्षीच्या हंगामात, उन्हाळी हंगामामध्ये शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात या किडीला धरून चिंतित आहेत असं दिसतं. खरं तर ही कीड उन्हाळी हंगामातच जास्त दिसते, परंतु या किडीचा प्रादुर्भाव हा सर्व हंगामात म्हणजे वर्षभर तिन्ही हंगामामध्ये टोमॅटो पिकामध्ये कमी अधिक दिसत असतो. उन्हाळी हंगामात याचा इफेक्ट खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर या किडीविषयी आपण या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. या किडीचा कधीपासून आपल्याकडे प्रादुर्भाव होतो, याची लक्षणं काय आहेत, याचं नुकसान कशा प्रकारे करतात आणि या किडीवरती उपाययोजना कशा पद्धतीने करायच्या, या सर्व गोष्टीवरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी आपल्या या FruitwalaBagayatdarच्या युट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी हा आपला चॅनल सबस्क्राईब करावा आणि जेणेकरून तुम्हाला नवीन आपण जे व्हिडिओ शेतीविषयी बनवत असतो ते तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या विषयाला आपण सुरुवात करू. टूटा अब्सोल्युटा ही जी कीड आहे ते दक्षिण अमेरिकेतील पेरू या देशातील आहे असं तिचं उगमस्थान आहे आणि ती पहिल्यांदा आफ्रिका, त्याच्यानंतर आशिया खंडामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात दिसते. तर दोन हजार चौदा पासून आपल्या भारतामध्ये महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यामध्ये ही कीड सर्वप्रथम आढळली. या किडीची अवस्था चार अवस्थेमधून जात असते. अंडी अवस्था, आळी अवस्था, त्याच्यानंतर कोशा अवस्था आणि पतंग अवस्था, या चार अवस्थेमधून हिचं लाईफ सायकल पूर्ण होत असतं. ही कीड तिच्या पूर्ण लाईफ सायकलमध्ये ज्यावेळेस ती प्रौढ अवस्थेमध्ये येते त्याच्यामध्ये ते एका लाईफ सायकलमध्ये एक एक पतंग दोनशे पेक्षा जास्त अंडी घालण्याची हिची क्षमता असते. त्याच्यामुळे या किडीचा संख्या खूप मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढताना दिसते. या किडीच्या ज्या अवस्था आहेत चार, याच्यातलं जे अंतर आहे त्याच्यातलं अंतर म्हणजे त्याचे पूर्ण होण्याचे दिवस हे देखील काही वेळेस ते वातावरणानुसार बदलत असतात. त्याच्यामुळे ही कीड सुरुवातीला कमी प्रमाणात दिसते आणि एकदम जास्त प्रमाणात तिचा अटॅक झालाय असंही दिसतं. अंडी अवस्था आहे ती ती तीन ते सहा दिवसात पूर्ण होत असते. त्याच्यानंतरनं ही जी अंडी अवस्था आहे म्हणजे याच्यात जो प्रौढ पतंग आहे मादी, ही अंडी झाडाचे आपले जे कवळी पानं असतात, शेंडेकडची पानं असतात, फुलकळीची जी जागा असते या ठिकाणी ही अंडी घालायचं काम करते. अंडी मधून दुसरी जी आळी बाहेर येते त्यावेळेस आळी अवस्थेमध्ये अंड्यातून बाहेर आलेली आळी पांढरट रंगाची दिसते आणि तिच्या डोक्याकडे काळ्या रंगाचा एक टिपका दिसतो आणि ही अवस्था साधारण नऊ ते चौदा दिवस चालते. हीच अवस्था काही वेळेस खूप लवकर पूर्ण करते, त्याच्यामुळे पुढच्या अवस्था लवकर येऊन हे किडीचं प्रजनन जास्त वाढतं. या अवस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ही अवस्था आपल्या पिकामध्ये नुकसान करत असतं. ही सगळ्यात नुकसानकारक स्टेज या किडीची आहे. त्याच्यानंतर मग कोशा अवस्थेत ही ही जी आळी आहे त्याच्यावरती पा पाठीवर पाठीवरती गुलाबी रंगाचा थर जमा होतो, तयार होतो आणि ही ठराविक काळासाठी कोशावस्थेत जाते. ही अवस्था सहा ते बारा दिवस असते. त्याच्यानंतर याचा प्रौढ अवस्थेत पतंगमध्ये रूपांतर होत असतं. हा कोशा कोशावस्थेतून त्याच्यातून हा पतंग बाहेर पडतो. ही अवस्था साधारण सहा ते आठ दिवस ची असते. या एका वर्षात या किडीच्या बारा ते चौदा पिढ्या पूर्ण होतात. एक जीवनक्रम पूर्ण होण्यासाठी साधारण एकवीस ते सत्तावीस दिवस या किडीसाठी लागतात. थंडी थंडीमध्ये हा कालावधी वाढू शकतो. तर ह्या ज्या चार अवस्था मी तुम्हाला सांगितल्या याच्यासाठी की ह्या अवस्थेनुसार आपल्याला या किडीचं जर अवस्था आपण जाणून घेतल्या, त्याची काम खाण्याची पद्धत किंवा आपल्या पिकामध्ये नुकसान करण्याची पद्धत आपण समजून घेतली तर त्यानुसार आपल्याला त्याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी उपाययोजना आखता येतात. आता हे लक्षात घ्या की ही जी कीड आहे याच्यामध्ये नुकसानकारक अवस्था आहे ती म्हणजे आळी अवस्था आणि पतंग अवस्था या किडीला आपल्या शेतामध्ये घेऊन येतो. तर या दोन अवस्थेवरती आपल्याला काम करायचं. आता त्याच्याबरोबरच आपल्याला दुसरी गोष्ट समजून घ्यायला पाहिजे ती म्हणजे टोमॅटो सोडून ही कोणत्या पिकावरती ही कीड राहते, त्याला आपण यजमान पिके म्हणतो. या किडीची प्रमुख यजमान पिके हे टोमॅटोच आहे आणि त्याच्यानंतर वांगी व बटाटा या पिकात देखील ही कीड राहते. याच्यामुळं आपल्याला यजमान पीक समजल्यामुळं ज्यावेळेस पीक रोटेशन करायचंय त्यावेळेस समजतं की आपल्याला ह्याच्या हे किडे दुसऱ्या पिकावरती जे असते त्यावेळेस ही ते पीक घ्यायचं नाही. त्याच्यानंतर प्रादुर्भावाची लक्षणं काय आहेत? मी जसं म्हणलं तसं आळी अवस्था आहे, त्या अवस्थेमध्ये ही कीड जास्त नुकसान करते. ज्यावेळेस अंड्यातून आळी बाहेर येते ते लगेच आपले जे पतंग पानं आहेत त्या पानाच्या मधल्या लेअरमध्ये दोन्ही थराच्या मध्ये खायला सुरुवात करते आणि आतला भाग पूर्णपणे खाते. याच्यामुळं पानावरती वेडी वाकडे चट्टे आपल्याला दिसतात, वाळलेले चट्टे असतात त्याप्रमाणे दिसतात. ही जी कीड आहे मित्रांनो, जर हिला आपण नागाळी म्हणत असलो, जी नेहमीप्रमाणे जी नागाळी आपल्याकडे आपल्या पिकावरती ह्याच्या आधी दिसत होती ती म्हणजे लिरिओमायझा नागाळी किंवा त्याला आपण leaf miner, tomato leaf miner म्हणतो. ही जी कीड आहे या कॅटेगरीत जरी असली किंवा याच्यासारखं याचं काम असलं पानं आतून पोकरायचं तर याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. कारण जी जुनी नागाळी आहे लिरिओमायझा नागाळी ती आकाराने छोटी आहे, त्याच्यामुळे तिचं नुकसान देखील कमी करायचं हे होतं. पण ही आळी आकाराने मोठी आहे, त्याच्यामुळे खाती सुद्धा जास्त, त्याच्यामुळे पानं लवकर मोकळी होतात आणि ती पानं कालांतराने गळून पडतात. त्याच्यानंतर ही आळी जी लहान फळं आहेत किंवा फुलकळी अवस्थेत जर तिथं अंडी घातलेली असतात ती फळ ती आळी डायरेक्ट फळामध्ये घुसते. छोटंसं होल पडतं, त्याच्यातून ती आळी आतमध्ये फळामधला गाभा खात असते. त्याच्यासोबतच हे जे फळ आहे, आता याच्यामध्ये कन्फ्युजन खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं होत असतं की जे लाल फळ आहे त्याच्यावरती फळमाशीने जो डंक मारलेला असतो त्याप्रमाणे सुद्धा याचं होल दिसतं आणि याचं देखील सुरुवातीचं इन्फेक्शन त्याप्रमाणे होल दिसतं. त्याच्यामुळे हे लक्षात येत नाही की हे फळमाशीचं इन्फेक्टेड फ्रूट आहे की ना आपल्या टुटा अब्सोल्युटाचं इन्फेक्टेड फ्रूट आहे. टुटा अब्सोल्युटाचं जे फ्रूट आहे इन्फेक्टेड असतं त्याच्यामध्ये तो जो पोर्शन आहे जिथं डंक मारलाय, जिथं त्या आळीची एंट्री झालेली आहे, एंट्री पॉईंट आहे, त्या ठिकाणी कडक जागा असते तुलनेने जे फळमाशीचा स्पॉट असतो तिथं फळमाशीचे तिथं पाण्याचे वॉटर स्पॉट तयार होतात, बिलबिल ते फळ त्या ठिकाणी होतं आणि तिथून ते नासतं. याच्यामध्ये असं होतं की जिथं फळ पोखरलेलं आहे, जिथं इन्फेक्शन आहे त्या ठिकाणी सेकंडरी इन्फेक्शन बुरशीचं होतं, तिथं फंगस पकडतं आणि ती फळ कालांतराने गळून पडतं. तर अशा पद्धतीने तिथं ब्लॅकिश रोग, ब्लॅकिश राऊंड स्पॉट तयार होतो जिथं इन्फेक्टेड आहे तिथं ज्या सेकंडरी इन्फेक्शनमुळे, आणि ते फळ गळून पडतं. हा फरक इथं समजून घ्या, त्याच्यामुळे आपल्याला याच्यावर नियंत्रण करता येईल. आता ज्यावेळेस आपण टुटा अब्सोल्युटाचं नियंत्रण कसं करायचं हे पाहत असतो त्यावेळेस सगळ्यात महत्वाचं ही कीड आपल्या शेतामध्ये येतं कसं, तर हे पतंग येतात आणि अंडी घालतात आणि त्याच्यानंतर आळी पडते आणि काम चालू होतं. तर हे येण्यास ज्यावेळेस आपल्या शेतात याचा एंट्री पॉईंट आहे त्यावेळेस आपल्याला नियंत्रण करायचं आणि ज्यावेळेस नियंत्रण करायचा विचार घेतो त्यावेळेस आपल्याला पहिल्यांदा I P M म्हणजेच इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट, एकात्मिक कीड व्यवस्थापन या विषयाचा एक अभ्यास करून त्याप्रमाणेच आपल्याला कीड व्यवस्थापन केलं पाहिजे, तरच या किडीचं नियंत्रण आपण व्यवस्थित मिळवू शकतो. फक्त आणि फक्त फवारण्या करून ही कीड थांबत नाही, त्याच्यामुळे आपल्याला इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंटचा वापर केला पाहिजे. आता इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट म्हणजे काय, तर याच्यामध्ये आपल्याला सर्व गोष्टी ज्या या किडीला नियंत्रणासाठी उपयोगी पडतील त्या गोष्टी करायच्या. त्याच्यात सर्वात पहिल्यांदा तुम्हाला या किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला ट्रॅप क्रॉप, बॉर्डर क्रॉप आपण या पिकाच्या भोवती लावले पाहिजे, जेणेकरून ही किडीला एंट्री तिथे एक आवरता येईल किंवा तिथं आल्यानंतर आपल्याला हे थांबता येईल. बॉर्डर क्रॉपमध्ये आपण मका सारखं पीक आपण कडेने लावू शकतो. त्याच्यानंतर या किडीमध्ये दुसरं म्हणजे ट्रॅप लावायचे. सुरुवातीलाच आपण याच्यामध्ये टुटा अब्सोल्युटासाठी जे वॉटर ट्रॅप आहेत ते लावायचे. आता इथं पण ट्रॅपमध्ये फेरोमॅन ट्रॅप, म्हणजे याला आपण फेरोमॅन ट्रॅप किंवा कामगंध सापळे म्हणतो. एकरी साधारण दहा ते वीस कामगंध सापळे आपण या ठिकाणी लावले पाहिजे. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांकडे अजून दोन पर्याय उपलब्ध होतात मार्केटमध्ये, तो म्हणजे एक डेल्टा ट्रॅप आणि दुसरा जो वॉटर ट्रॅप, म्हणजे तो खोलगट आकाराचा असतो, त्याला आपण काटेवरती लावतो, त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि तिथं त्याची लूर असते, त्याच्यामुळं तो पतंग अट्रॅक्ट होऊन त्या पाण्यामध्ये पडतात. हे दोन प्रकारचे पत ट्रॅप आहेत. आता मित्रांनो, ज्यावेळेस आपण ट्रॅप लावतो, फेरोमोन ट्रॅपचा वापर करत असतो, तर याचा उद्देश लक्षात घ्या. ज्यावेळेस आपण ट्रॅप किंवा I P M प्रॅक्टिसेसचा मध्ये जे फेरोमोन ट्रॅप वापरले जातात याचा उद्देश असा असतो की जी कीड आहे ती कीड आपण त्या ट्रॅपमध्ये पकडून मारणार नाही, तर ते मार फक्त मारणार नाही, त्याच्यामध्ये जास्त कीड मारली जात नाही. तर त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचा उद्देश असा आहे की ह्या किडीचं आपल्या क्षेत्रामध्ये किती प्रमाणात अटॅक आहे किंवा किती प्रमाणात शिरकाव होतोय हे तपासण्यासाठी हे ट्रॅप आहे. म्हणजे हे ट्रॅप मॉनिटरिंग ट्रॅप म्हणजे किंवा निरीक्षण सापळे आपण याला म्हणू शकतो. यासाठी हे ट्रॅप लावायचे. डेल्टा ट्रॅपमध्ये होतं असं, जो त्रिकोणी करलचा डेल्टा ट्रॅप आहे आणि तिला त्याला चिकट द्रावण लावलेलं असतं आणि एक फेरोमोन त्याला वास असतो, जे पतंग येतात त्याच्यावरती चिकटतात, येतात चिकटतात येतात चिकटतात, हे कंटिन्यू चालू राहतं. त्याच्यामुळं आपल्याला पहिल्या दिवशी किती चिकटलं ते एवढं समजू शकतं, पण त्याच्यानंतरच्या काळामध्ये दोन तीन दिवसानंतर किंवा आठवड्यानंतर किंवा दहा दिवसानंतर आपल्याला हे समजू शकत नाही की आज नव्याने किती पतंग त्याच्यात चिकटलेले आहेत. त्याच्यामुळे वॉटर ट्रॅपच आपल्याला त्या ठिकाणी लावलं पाहिजे. वॉटर ट्रॅप आपण व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला ते इमेज येत आहे की वॉटर ट्रॅप कसा काम करतो. आता वॉटर ट्रॅपमध्ये काय होतं, आज आपण ट्रॅप लावला, दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये किती पतंग अट्रॅक्ट झाले, नर पतंग त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये किती पडले ते आपण तपासू शकतो. त्याच्यानंतर दोन दिवसांनी येऊन तुम्ही परत त्याचं निरीक्षण करू शकता की किती नवीन पतंग याच्यामध्ये पडले. ते पडलेले पतंग मोजायचे, आपल्याकडे नोंद ठेवा, आपल्या टोमॅटो नोंदवहीमध्ये त्याची नोंद करा, नंतर ते पाणी ओतून द्या, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी परत भरून ठेवा. त्याच्यामुळे परत तीन चार दिवसामुळे ह्याच्यामध्ये किती पतंग येत आहेत हे आपल्याला तपासता येतं. त्यासाठी वॉटर ट्रॅप खूप महत्वाचे आहेत, हेच वापरा. जरी याची कॉस्ट डेल्टा ट्रॅपपेक्षा जास्त येत असली तरी वॉटर ट्रॅप हे परत परत आपल्याला पुढे वापरता येतात. त्याच्यामुळं ह्या ट्रॅपचा सायंटिफिकली खूप चांगला फायदा होतो. दुसरं, आपण आता हे ट्रॅप झाले, याच्यामध्ये कीड किती आले ते तपासायचं आहे. इकॉनॉमिकल थ्रेशोल्ड लेवल म्हणजे ईटीएल ज्याला म्हणलं जातं किंवा आर्थिक नुकसान पातळी च्या वरती ज्यावेळेस कीड जात असते त्यावेळेस आपल्याला फवारणीच्या माध्यमातून याच्यावर नियंत्रण करायचं आहे. टुटा अब्सोल्युटाचे पतंग जर आठवड्यामध्ये दहा सहा ते दहा जर सापडायला लागले तर ही ईटीएल लेवल त्याची अशी समजून घ्या आणि त्याच्यानुसार फवारणी करून घ्या. आता फवारणीमध्ये हे झालं I P M मधलं पहिला टप्पा ह्याच्यात. दुसरा टप्पा असा की आपल्याला जैविक पर्याय जे आहेत याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी ते खूप चांगले आहेत. ते म्हणजे बीव्हीएम आपण त्याला म्हणतो, बिव्हेरिया व्हर्टिसिलियम मेट्रायझम ह्या ज्या जैविक कीटकनाशकाचे पर्याय आपल्याकडे आहेत याचं याची फवारणी आपण घेऊ शकतो. हे मार्केटमध्ये वेगवेगळे देखील मिळतात किंवा एकत्रित असलेला कन्सोर्शिया देखील मिळतो. याची फवारणी कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत त्याच्यानुसार आपल्याला करायचं आहे, कारण प्रत्येक कंपनीचं फॉर्म्युलेशन हे वेगवेगळं आहे आणि त्याच्यानुसार त्याचं फवारणीचं प्रमाण ठरतं, तसंच त्याची कॉम्पिटेबिलिटी पण ठरते. म्हणजे ते कोणत्या औषधासोबत आपण मिक्सिंग करून फवारणी करू शकतो, एखाद्या रासायनिक कीटकनाशकासोबत किंवा रासायनिक बुरशीनाशकासोबत, तर त्याला मिक्स करून फवारणी करायची असेल तर आपण त्याची फवारणी करू शकतो, पण ते त्या कंपनीच्या लेबल क्लेमवरती आपण ते तपासलं पाहिजे, कारण त्याची फॉर्म्युलेशन म्हणजे त्याची बनवण्याची जी पद्धत आहे त्याच्यानुसार ठरतं की त्याची कॉम्पिटेबिलिटी काय. आता मार्केटमध्ये कन्सोर्शिया आहेत त्या खूप चांगल्या आहेत. आपण देखील त्या कन्सोर्शिया आपल्या ग्रुपमध्ये शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल माहिती देत असतो. आपला जो नंबर आहे त्याच्यावरती यासाठी तुम्ही संपर्क साधू शकता. दुसरा याच्यामध्ये दहा हजार पीपीएमचं जे नीम ऑइल आहे याची आपण फवारणी या ठिकाणी घेऊ शकता कीटकनाशकासोबत किंवा प्लेन देखील. याच्यामुळं किडींची अंडी घालण्याची क्षमता कमी होत असते आणि अंड्यातून बाहेर पडणारे जे अळी आहे याची अँटीफिडंट म्हणून काम होतं, त्यालाही खाता येत नाही. किंवा या ठिकाणी आपण नीम ऑइल सोबतच जे अँटीफिडंट म्हणून जे औषध आपल्याकडे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत याची देखील याच्यामध्ये फवारणी करू शकता. पण फळ लागल्यानंतर या औषधांचा वापर करू नका, ते फळं कडू राहतात. जसं की डर हे जे क्रॉपलाईन बायोसायन्सचं एक औषध आहे याची पण आपण या ठिकाणी फवारणी करू शकतो, पण फळ लागल्यानंतर याची फवारणी टाळावी. दुसरं जे केमिकल पर्याय आपल्या समोर उपलब्ध आहेत कीटकनाशकामधले ते म्हणजे यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपण पाहिलं पाहिजे की या किडीसाठी जो लेबल क्लेम आहे, सी I बीचा लेबल क्लेम असलेलं कीटकनाशक कोणतं आहे हे जर तपासलं तर आपल्याकडे फक्त सध्या एकच ग्रुप आपल्याकडे अवेलेबल आहे किंवा एकच प्रॉडक्ट आपण या ठिकाणी अवेलेबल आहे असं म्हणू शकतो. ते म्हणजे जे याच्यामध्ये fluxametamide ten percent E C content असलेलं झॅझोलिन गटातलं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे इन्सेक्टिसाइड इंडियाचं शिनवा हे प्रॉडक्ट किंवा गोदरेज या कंपनीचं ग्रासिया हे प्रॉडक्ट हे आपल्याकडे लेबल क्लेम असलेलं प्रोडक्ट आहे. याचा डोस एकरी एकशे साठ मिली प्रमाणे किंवा एकशे पन्नास मिली प्रमाणे आपण याची फवारणी घ्यायची आहे. याच्यामुळे आपल्याला या किडीचं उत्तमरित्या कंट्रोल मिळतं. आता हे सोडलं तर आपल्याकडे जे पर्याय उपलब्ध आहे ते म्हणजे लेप्टोप्टेरा जी कीड आहे, आळी आहे, याच्यावरती चालणारे कीटकनाशक. हे कीटकनाशकाचं जरी लेबल क्लेम नसलं तरी ते देखील आपल्याला तात्पुरतं नियंत्रणासाठी त्याचा वापर आपण ह्या करू शकतो. पहिल्यांदा जे मी सांगितले जे लेबल क्लेम असलेला घटक तो म्हणजे fluxametamide ten percent E C म्हणजे तो शिनवा किंवा ग्रासियामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी एक अजून एक गफलत होते की नियंत्रण करताना, ते म्हणजे एकदा शिनवा मारतो आपण, दुसऱ्यांदा ग्रासिया मारतो किंवा त्याच्यानंतर आपण ब्रोफ्रिया मारतो, कधी एक्सपोनस मारतो बी एस एफ कंपनी. हे सर्व कीटकनाशक मी जे ट्रेड नेम सांगितली हे सर्व एकाच गटातल्या कीटकनाशकांचे आहे. त्याच्यामुळं एकाच गटातले कीटकनाशक आपण रिपीट मारून त्याचा फायदा आपल्याला या ठिकाणी भेटत नाही. एकच गट ओळखून एकाच गटातलं एकच कीटकनाशक आपण या ठिकाणी फवारलं पाहिजे. तेच रिपीट फवारणी केली तर त्याचे रिझल्ट येत नाही. जरी ब्रोफ्रिया एक्सपोनस जरी त्याच्यातला कंटेंट वेगळा असला, ब्रोफ्लॅनिलिड ट्वेंटी पर्सेंट एस सी हा जो घटक आहे तरी देखील तो याच गटात येतो, म्हणजे इजा झॅलोलिन ग्रुपमध्ये येतो. तर या कीटकनाशकापैकी एकच कीटकनाशक फवारायचं आहे. दुसरं मी सांगितलं लेप्रो लेपिडोप्टेरा कीट किडींवरती ज्या कीटकनाशकांची फवारणी केली जाते त्याच्यामध्ये सर्वात चांगला किंवा प्रभावी ग्रुप म्हणजे अँट्रॅनिलिड अँट्रानिलिड जो ग्रुप आहे तो म्हणजे त्याच्यामध्ये येतं कोराजन, अँप्लिगो, त्याच्यानंतर ओयोगो प्लस ओयोगो हे कीटकनाशकाची याच्यापैकी एकाच कीटकनाशकाची आपण फवारणी करू शकतो. याच्यात कॉम्बिनेशन बेस्ट आहे ते म्हणजे ओयोगो प्लस मोहिंटोडी याची एक आपण फवारणी करू शकतो किंवा अँप्लिगो या एक कीटकनाशकाची आपण या ठिकाणी फवारणी करू. त्याच्यानंतर दुसरा ग्रुप आपण स्पिनोटेरियम जो ग्रुप आहे म्हणजे स्पिनोसाइड या ज्या कॅटेगरी जे कीटकनाशक येतात त्याची एक आपण यामध्ये फवारणी करू शकतो. त्याच्यामध्ये डेलिगेट येईल, त्याच्यामध्ये आता याचं कोर्टेवाने एंगेज नावाचं एक प्रोडक्ट लॉन्च केलं, त्याचं एक एकशे साठ मिली जो डोस आहे हे देखील याच्यामध्ये येऊ शकतं. किंवा स्पिनोसाइड स्पिनटॉर असेल, ट्रेसर असेल या कीटकनाशकाचा देखील आपण या ठिकाणी वापर करू शकतो. परंतु यांचे लेबल क्लेम नाहीत, यांचा वापर आपण काळजीपूर्वकच केला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, टुटा अब्सोल्युटा या किडीवरती मी सर्व पर्याय तुम्हाला सांगितले, परंतु बेस्ट कॉम्बिनेशन जे आपल्याला या किडीच्या नियंत्रणासाठी द्यायचं याच्यासाठी आपला जो नंबर आहे सत्तर वीस एकोणीस शहात्तर बावीस या नंबरवरती संपर्क करा. तुम्हाला याच्यावरती सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्यवस्थितपणे नियंत्रण करण्यासाठी ज्या काम करण्याच्या पद्धती आहेत त्या सविस्तरपणे दिल्या जातील. FruitwalaBagayatdarचं जे फेसबुक पेज आहे याला देखील फॉलो करा, तसंच FruitwalaBagayatdarचं जे फेसबुक यूट्यूब चॅनल आहे याला देखील सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा, जेणेकरून या किडीविषयी जी चिंता आपल्या शेतकऱ्यांच्या मनात या हंगामासाठी आहे ती चिंता आपण दूर करून कुठंतरी टोमॅटोचं उत्पादन टुटा अब्सोल्युटापासून दूर ठेवून आणि चांगल्या पद्धतीने आपण हे उत्पादन टोमॅटोचं उत्पादन ह्या हंगामात घेऊ शकू. तर यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद. आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा.